बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनाईजर इंडीया रूग्णासाठी मसिहा. आपणास माहीत असलेले ब्लड ग्रुप सोडून जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप. हा रक्तगट फार दुर्मिळ. हा रक्तगट कुठेही मिळत नाही. भारतात एकशे ऐंशी तर जगात दोनशे तीस जनाचा हा रक्तगट असून जर हे रक्त नाही मिळाले तर रुग्णाच्या जीवाला धोकाही होऊ शकतो. अशीच एक केस संभाजीनगर लोणी प्रवाह येथील पेशंट समीर लालखान पठाण यांना बॉम्बे ब्लड ग्रुप रक्ताची गरज पडली. सदर ब्लड हे कोणत्याही ब्लड बँकमध्ये नाही हे पाहण्यात आले. महाराष्ट्रामधील सर्व ब्लड बँकेत ब्लड नाही व या रक्तगटाचे रक्तदातेही मिळत नाही पाहिले असता सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. हा मेसेज सांगली तासगाव रहिवासी विक्रम विश्रांत यादव यांचाही रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप आहे व हा मेसेज मिळताच त्यांनी सहकारी मित्र सुनील पाटील यांना माहिती देताच सुनील पाटील, सागर निकम, सौ मानसी निकम, विक्रम यादव, दत्ता पाटील, सूरज देशमुख व आकाश शिंदे हे सर्वजण सांगलीमधील एम एस आय ब्लड बँकमध्ये एकत्र झाले. सुनील पाटील सर यांनी रक्तदान केले. नंतर ब्लड बँक नियोजन बंद बँकिंग करून ते ब्लड सांगली ते संभाजीनगर हा प्रवास करून रुग्णापर्यंत देण्यात आले. सदर रक्त वेळेत पेशंट मिळाले व जीवनदान मिळाले. पेशंट नातेवाईक हॉस्पिटल यांनी विक्रम यादव यांचे व बॉम्बे ब्लड ग्रुप टीम यांचे आभार मानले. विक्रम यादव हे बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनाईजर इंडियाचे संस्थापक अध्यक्ष असून त्यांनी आवाहन केले आहे, जरी कोणता रक्तगट जर मिळत नसेल तर बॉम्बे ब्लड ग्रुप हेल्पलाईन नंबर नऊ नऊ सात शून्य शून्य एक आठ शून्य शून्य एक या नंबरवरती संपर्क करा. आम्ही आपल्यापर्यंत जरूर पोहोचू व ब्लडची सोय करून देऊ. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.